जय महाराष्ट्र मंडळी, मी पी के भांडवलकर Hallabol या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण बीड मधील एक घटना पाहणार आहोत. बीड मधील ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि तिरुमल ग्रुप यांचे सुरेश कुटे आणि archana kute कसे अडचणीत आले? महाराष्ट्रामधील एक प्रमुख उद्योग समूह म्हणून ओळख असलेल्या बीडमधील tirumla udyogsamuhaचे प्रमुख सुरेश कुटे आणि archana kute यांना ओळखले जाते. खाद्यतेल, दुग्धजन्य पदार्थ, हेअर ऑइल, वाहनांचे सुटे पार्ट, पेंट उद्योगातील प्रमुख नाव म्हणून बीडचा तिरुमला ग्रुप ओळखला जातो. उद्योजक सुरेश कुटे हे बीड जिल्ह्यातील मोठे प्रस्थ आहे. उद्योग क्षेत्रातून त्यांनी जगभरामध्ये बीड जिल्ह्याचा नावलौकिक केलेला आहे. मंडळी, द कुटे ग्रुपमुळे बीड जिल्ह्यात बेरोजगारांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. समूहाच्या व्यवस्थापकीय संचालिका archana kute यांच्या पुढाकारानं महिलांना नोकऱ्यांची संधी निर्माण करून दिलेली आहे. हे झालं तिरुमला ग्रुपचं, परंतु सध्याचा प्रकार गाजला आहे तो वेगळ्याच कारणामुळे. सुरेश कुटे आणि archana kute यांचे ज्ञानराधा मल्टीस्टेट या नावाच्या बावन्न शाखा आहेत, त्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना अशा जिल्ह्यात बावन्न शाखा आहेत. चला तर पाहूया नेमकं प्रकरण काय आहे आणि याची सुरुवात कुठून झाली. दोन हजार तेवीस पर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होतं, परंतु ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये तिरुमला ग्रुपवर ईडीची धाड पडली. त्याचा परिणाम झाला तो ज्ञानराधा मल्टीस्टेटवर, कारण ज्या ठेवीदारांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये आपले ठेवी ठेवल्या होत्या त्यातील काही ठेवीदारांनी आपल्या ठेवी लगेचच काढून घ्यायला सुरुवात केली. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सुरुवातीला ठेवीदारांना जादा व्याजदराचे आमिष दाखवून ठेवी घेतल्या, नंतर त्या परत न दिल्याने ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे यांच्यासह संचालक मंडळावर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात नऊ गुन्हे दाखल झालेले आहेत. बीडसह छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना आदी जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या बावन्न शाखा आहेत. यामध्ये सहा लाखापेक्षा अधिक ग्राहक असून कोट्यावधी रुपयांच्या ठेवी आहेत. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये कुटे ग्रुपच्या तिरुमला ग्रुपची आयकर विभागाकडून तपासणी झाली. त्यानंतर ठेवीदारांनी घाबरून ज्ञानराधामधील ठेवी काढून घेतल्या, परंतु मल्टी स्टेट मधील पैसे संपल्याने या ठेवी परत देण्यात कुटे असमर्थ ठरले. ज्ञानराधा मल्टी स्टेट मध्ये ठेवीदारांचे तीन हजार कोटी रुपये अडकलेले आहेत. ज्ञानराधा मल्टी स्टेट मध्ये सहा लाख पन्नास हजार ठेवीदारांचे तीन हजार कोटी रुपये अडकल्याने ठेवीदार प्रचंड आर्थिक तणावात आहेत. तात्पुरती गरज भागवावी म्हणून लोकांकडून घेतलेले देणे परत करताना ठेवीदारांच्या नाकी नऊ आलेला आहे. मात्र सुरेश कुटे यांनी बुधवारी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत तुम्ही माझ्या बँकेतून पैसे काढणार आहात आणि दुसऱ्या बँकेत व्याजासाठी टाकणार आहात तर माझ्याच बँकेत पैसे राहू द्या असे म्हणून गरजवंत ठेवीदारांच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. त्यामुळे ठेवीदार आक्रमक होत आहेत.
बँकेने एकवीस मे पासून ठेवीदारांच्या ठेवी परत देण्याचं आश्वासन दिलं आहे. तर दुसरीकडे आज ज्ञानराधावर माजलगावमध्ये दोन गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. यामध्ये एका गुन्ह्यात तीन लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक तर दुसऱ्या गुन्ह्यात एक लाख दहा हजार रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी सुरेश कुटे यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. tirumla udyogsamuh याच मल्टी स्टेट बँकेत पैसे अडकल्यामुळे अडचणीत सापडलेला आहे. मागील नऊ महिन्यापूर्वी कुटे यांनी दिलेले चेकच्या तारखा संपत आल्याने ठेवीदार आता बँकेत चेक टाकणार आहेत. गेल्या आठ दिवसापासून ज्ञानराधाच्या एक्कावन्न पैकी सव्वीस शाखा बंद आहेत. त्यानंतर पैसे परत देण्यासह सुरेश कुटे यांच्यावर कारवाई करण्यासाठी ठेवीदारांनी आंदोलन केले, परंतु तरीही काहीच कारवाई झालेली नव्हती. अखेर ठेवीदारांनी न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले गेले. त्याप्रमाणे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात सुरेश कुटे यांच्यासह संचालक मंडळावर गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु आता ठेवीदारांचा वाढता रोष पाहून त्यांनी शुक्रवारी पहाटे सुरेश कुटे आणि संचालक आशिष पाटोदेकर यांना पुण्यात ताब्यात घेतलं. दुपारी तीन वाजता त्यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात आणण्यात आलेलं होतं. प्राथमिक चौकशी करून त्यांना माजलगाव शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. सुरेश कुटे यांना पोलीस अधीक्षक कार्यालयातून माजलगावकडे नेत असताना त्यांना ठेवीदारांनी आमच्या पैशाचं काय असा प्रश्न केला. यावर घाबरू नका, मी दोन दिवसात तुमचे सर्वांचे पैसे देतो असं सुरेश कुटे यांनी ठेवीदारांना सांगितलं. यावेळी ठेवीदारांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. ठेवीदारांना ते पैसे कसे देणार या संदर्भात कुटे यांना पोलिसांना पुरावे सादर करावे लागणार आहेत. जर हे पुरावे समाधानकारक नसतील तर पोलीस त्यांच्यावर अटकेची कारवाई करू शकतात. मात्र कुटे यांनी पोलिसांना गॅरंटर दिला तर त्यांची व संचालक मंडळाची सुटका होऊ शकते असे पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे. सुरेश कुटे यांच्यावर बीड जिल्ह्यात ज्ञानराधाच्या ठेवी वेळेत न देऊन ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी एकूण अकरा गुन्हे त्यांच्यावर दाखल करण्यात आले. या प्रकरणाचा तपास आता एस I T कडे देण्यात आलेला आहे. tirumla udyogsamuहाचे प्रमुख सुरेश कुटे आणि archana kute यांनी गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. आता नक्की आपण पाहूयात की यांच्यावर काय कारवाई होते आणि कुटे हे लोकांचे पैसे देण्यात समर्थ होत आहेत का. आणि त्यातच अजून एक धागा पोलिसांच्या हाती लागलेला आहे. जिजाऊ पतसंस्थेच्या प्रकरणात एक कोटीची लाच मागणी करणारा आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक हरुभाऊ खाडे यांचा आता ज्ञानराधा पतसंस्थाशी कनेक्शन समोर आलेला आहे. ज्ञानराधाचे सुरेश कुटे व यशवंत कुलकर्णी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात जमा केलेले पासपोर्ट खाडेच्या घरात सापडलेले आहे.
ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये मी पैसे काढण्यासाठी बँकेत गेलो तेव्हा मला सात महिन्यांची पुढील तारखे टाकून चेक दिला. चेकची मुदत संपत आली आहे. मी पोलिसात गेलो, मात्र त्यांनी टाळाटाळ केली. घर घेतल्यामुळे पैशाची अत्यंत गरज आहे. मुदत संपण्यापूर्वी मी चेक बँकेत टाकणार आहे. बाउन्स झाल्यास आता फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार, अशी प्रतिक्रिया ठेवीदार शुभम सावंत यांनी केलेली आहे. गेल्या नऊ महिन्यापासून लोक सुरेश कुटे यांचे ऐकत आहेत, मात्र ठेवीदार आणखी किती दिवस वेळ देणार? शेतकरी, गोरगरीब, वयोवृद्धांना आता पैशाची खूप गरज आहे. सुरेश कुटे यांनी तत्काळ ठेवी वाटप सुरू करावे यासाठी दोन दिवसात ठेवीदारांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल, असा इशारा ठेवीदारांचे आंदोलक सचिन उबाळे यांनी दिलेला होता.